नमस्कार, पाटील टॉकीज मध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन मनमोहक अशी गवळण घेऊन आलेले आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. रूप घेऊन कासार झाला, रूप घेऊन कासार झाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकाया आला. बाई खट्याळ आनंद लाला, बाई खट्याळ आनंद लाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. नक्षीदार अशा हिरव्या मोत्या परी, रंगी बिरंगेच्या बांगड्याच्या सरी. नक्षीदार अशा हिरव्या मोत्या परी, रंगी बिरंगेच्या बांगड्याच्या सरी. चुडा भरूया पोरीनो म्हणाला, चुडा भरूया पोरीनो म्हणाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकाया आला. रूप घेऊनी कासार झाला, रूप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. रूप घेऊनी कासार झाला, रूप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. असा भरला मला श्री हरीने चुडा, त्याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा. असा भरला मला श्री हरीने चुडा, त्याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा. कुठल्या किमतीच दान देऊ त्याला, कुठल्या किमतीच दान देऊ त्याला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. रूप घेऊनी कासार झाला, रूप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. रूप घेऊनी कासार झाला, रूप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, न्याहाळले हरी बांगड्या किती. कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, न्याहाळले हरीने बांगड्या किती. जनी म्हणे बाई हा मुरलीवाला, जनी म्हणे बाई हा मुरलीवाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. रूप घेऊनी कासार झाला, रूप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला, हरी बांगड्या विकायाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.